नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेट्रोल डिझेल आणि एल पी जी सिलेंडर स्वस्त, पहा तुमच्या शहरातील नवे दर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, देशभरात वाढत्या महागाईच्या झळा सोसणाऱ्या सर्वसामान्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गगनाला भिडलेल्या इंधनाच्या दरांनी आता किंचित विश्रांती घेतली असून पेट्रोल, डिझेल आणि एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील कच्च्या तेलाचे भाव आणि सरकारी धोरणामुळे हा सकारात्मक बदल पाहायला मिळत आहे. या नव्या दरामुळे सर्वसामान्यांच्या खिशावरचा ताण थोडा हलका होण्याची शक्यता निर्माण झाली असून विविध शहरांमधील ग्राहकांचे लक्ष आता ताज्या दरांकडे लागले आहे. बघा तर मंडळी, प्रमुख महानगरांमधील इंधनाचे ताजे दर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारी तेल कंपन्यांनी जाहीर केलेल्या ताज्या आकडेवारीनुसार देशातील प्रमुख शहरांमध्ये इंधनाचे दर खालीलप्रमाणे आहेत. दिल्ली पेट्रोल चौऱ्याण्णव पॉईंट बहात्तर आणि डिझेल सत्याऐंशी पॉईंट बासष्ट प्रति लिटर. मुंबई पेट्रोलचा दर सुमारे एकशे तीन पॉईंट चव्वेचाळीस तर डिझेल एकोणनव्वद पॉईंट सत्त्याण्णवच्या आसपास. चेन्नई पेट्रोल शंभर पॉईंट पंच्याहत्तर आणि डिझेल ब्याण्णव पॉईंट चौतीस प्रति लिटर. कोलकाता पेट्रोल एकशे तीन पॉईंट चौऱ्याण्णव आणि डिझेल नव्वद पॉईंट शहात्तर प्रति लिटर. इंधनाचे हे दर दररोज सकाळी सहा वाजता बदलतात. यामध्ये केंद्र सरकारचे उत्पादन शुल्क, राज्याचा व्हॅट आणि डीलरचे कमिशन याचा समावेश असतो. त्यामुळे प्रत्येक राज्यात किमती वेगवेगळ्या दिसतात. बघा तर मंडळी, एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात सवलत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. घरगुती वापराच्या चौदा पॉईंट दोन किलोच्या एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीतही काही भागात कपात करण्यात आली आहे. मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबाच्या स्वयंपाकघराचे बजेट कोलमडू नये यासाठी सरकारकडून अनुदानाच्या माध्यमातून दिलासा देण्याचा प्रयत्न केला जात आहे.
विशेषतः उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हे एक अधिक सुसह्य झाले आहे. जागतिक बाजारपेठेतील चढउतार लक्षात घेऊन तेल कंपन्या दरमहा गॅसच्या किमतीचा आढावा घेतात, ज्याचा थेट परिणाम आता किमती कमी होण्यात झाला आहे. बघा तर मंडळी, महागाईवर होणार सकारात्मक परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जेव्हा पेट्रोल आणि डिझेल स्वस्त होते तेव्हा त्याचा थेट परिणाम वाहतूक खर्चावर होतो. माल वाहतूक स्वस्त झाल्यामुळे बाजारपेठेतील भाजीपाला, फळे, धान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी होण्यास मदत होते. यामुळे केवळ वैयक्तिक बचतच होत नाही, तर देशातील एकूण महागाईचा दर नियंत्रित ठेवण्यासही मोठी मदत मिळते. गॅस सिलेंडर स्वस्त झाल्यामुळे मासिक बचतीचा विनियोग मुलांचे शिक्षण किंवा आरोग्यासाठी करणे सोपे जाणार आहे. बघा तर मंडळी, दर स्थिर ठेवण्यासाठी सरकारचे प्रयत्न या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकार आणि तेल विपणन कंपन्या सध्या महसूल आणि जनहित यांचा समतोल राखण्याचा प्रयत्न करत आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर कच्च्या तेलाच्या किमती वाढल्या तरी स्थानिक बाजारपेठेत कर समायोजन किंवा सर्वसामान्यांवरील बोजा कमी केला जात आहे. ऊर्जा क्षेत्रात स्थिरता राखणे आणि ग्राहकांना परवडणाऱ्या दरात इंधन उपलब्ध करून देणे हे प्रशासनाचे मुख्य उद्दिष्ट आहे. तरीही जागतिक राजकीय घडामोडींमुळे किमतीत कधीही बदल होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी अधिकृत ॲप किंवा वेबसाईटवरील दर तपासत राहणे फायदेशीर ठरेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.